आहेत. राज्यामध्ये नुकत्याच झालेल्या निवडणुकांमध्ये शिवसेनेची कामगिरी शिवसेना उबाठा पक्षापेक्षा जास्त चांगली झाली असल्याचा दावा शिवसेनेच्या प्रवक्त्या शीतल म्हात्रे यांनी केला आहे. राज्यामध्ये शिवसेनेनं जितक्या जागा लढवल्या त्या तुलनेत निवडून आलेल्या जागांची संख्या विचारात घेतली तर शिवसेना उबाठा पक्षापेक्षा शिवसेनेचा स्ट्राईक रेट जास्त असल्याचं स्पष्ट होतं, असं त्यांनी सांगितलं.
शिवसेनेने जवळजवळ एक हजार चारशे त्र्याण्णव जागा लढवलेल्या आहेत, त्यापैकी तीनशे नव्याण्णव नगरसेवक आपले निवडून आलेले. आपला स्ट्राईक रेट आहे सव्वीस पॉईंट बहात्तर. आणि युबीटीने बाराशे पंच्याहत्तर जागा लढवल्या आणि केवळ एकशे चोपन्न जागा अख्ख्या महाराष्ट्रातून नगरसेवक त्यांचे निवडून आलेले आहेत, त्यामुळे त्यांचा स्ट्राईक रेट आहे बा-, बारा point zero eight, twelve point zero eight. त्यामुळे महाराष्ट्रावर आज शिवसेना भाजपनंतर खालोखाल शिवसेनेचे नगरसेवक निवडून आलेले आणि युबीटीचा क्रमांक पाचवा आहे आणि मनसे तर शेवटचे.
छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषद निवडणुकीसाठी शिवसेना आणि भाजप यांची युती.